15 अशा वयाच्या कार्यकर्त्यांनी आपलं आयुष्य या ठिकाणी घालवलं. आणि हे आयुष्य घालत असताना त्या कार्यकर्त्याला काय मिळालं हा सर्वात महत्वाचा प्रश्न. पक्षाची शाखा काढतो, शाखेचा विस्तार करतोय, मग शहरामध्ये असेल, वार्डामध्ये असेल, प्रभागामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये, गावामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, जिल्हा परिषदच्या गणामध्ये, गटामध्ये असेल, पंचायत समितीच्या गणामध्ये असेल, हे सगळं संघटन वाढवत असताना हे संघटन वाढवलेलं संघटन आपण टिकवू शकलो हे सर्वात महत्वाचं गोष्ट. कारण आपल्यात सुद्धा आता गैरची अवलाद आपण निर्माण झाली. पक्षाची भूमिका एक असते, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष एक भूमिका सांगतात, त्या भूमिकेचं किती आपण अनुकरण करतो हा अत्यंत महत्वाचा प्रश्न. पण मी प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून आज जवळजवळ 3 वर्ष पूर्ण झाले. 25 ऑगस्ट 2022 मी प्रदेशाध्यक्ष झालो आणि ऑगस्ट 25ला 3 वर्ष मला पूर्ण झाले. नियमाप्रमाणे मी राज्याचे, देशाचे नेते आठवले साहेबांना सांगितलं, माझा कार्यकाळ संपला, आता तुम्ही ही जबाबदारी घेतली तरी चालेल. परंतु त्याच्यावर अद्याप निर्णय झाला का झाला नाही हे साहेबांना. आणि मग आता निवडणुका आल्या, लोकसभा आली, लोकसभेला आपली भारतीय जनता पक्षासंग युती असल्याचं आठवले साहेबांनी जाहीर केलं. राज्यातील 48 जागेपैकी 2 जागेची मागणी केली, ज्यामध्ये सोलापूर होती जी माझ्यासाठी होती, एक शिर्डी होती ती आठवले साहेबांसाठी. परंतु ह्या दोन्ही जागेची शेवटपर्यंत मागणी केली, एकही जागा सुटली. फॉर्म भरायच्या शेवटच्या 2 दिवस अगोदर, नंदुके का तुम्हाला सांगतो, फॉर्म भरायच्या 2 दिवस अगोदर लोकसभेचा मी आठवले साहेबाला फोन केला आणि आठवले साहेबाला विनंती केली की मी रिपब्लिकन पक्षाच्या चिन्हावर लोकसभेला लढणार आहे. कधी आठवले साहेब भेटले तर विचारा तुम्ही बैठकीमध्ये. आठवले साहेब मला म्हणले, आपली युती भारतीय जनता पक्षासोबत आहे, तू फॉर्म भरू. पक्षाचा आदेश ऐकून मी काय फॉर्म भरला नाही. आता ओपन सगळं करतोय मी आधी. पण ज्यावेळेस आठवले साहेबांनी सांगितलं की आपल्याला भारतीय जनता पक्षाचा प्रचार करायचा, आठवले साहेबांना सांगितलं, मी या ठिकाणी गेले 45-47 वर्ष काम करतोय, मी लोकसभेला जागेची मागणी केली, आपण मित्रपक्षाकडे मागणी केली, मित्रपक्षाने सोडली नाही. मी पक्षाचा EB form वाचवण्यासाठी, पक्षाचं चिन्ह वाचवण्यासाठी निवडणूक लढतो, आपण परवानगी द्यावी. आठवले साहेबांनी परवानगी दिली नाही. त्याच वेळेस मी आठवले साहेबांना सांगितलं की मोदीच्या सभेला तुम्ही सोलापूरला येऊ नका. तुमच्या माहितीसाठी मी आज ओपन करतो, कधी बोललो नाही लोकांना. आणि आठवले साहेब म्हणजे नाही, मला भाजपचा स्टार कॅम्पेन केलं. म्हणलं तो स्टार कॅम्पेन तिकडं, जिथं पक्षाचं जिथं कार्यकर्त्याचं खच्चीकरण होते अशा ठिकाणी तुम्ही येऊ नका. आठवले साहेब सोलापूरच्या सभेला आले नाही. मी सांगितलं, प्रश्न असा पडला की आता आठवले राष्ट्रीय अध्यक्षाला राज्य अध्यक्ष सांगतोय की येऊ नका. पण आठवले साहेबांनी त्यात परत गंमत केली. आता राष्ट्रीय नेते आहेत, कुर्डवाडी या ठिकाणी निंबाळकरची सभा दिली. मेंबर बरोबर आहे का?
बरोबर बरोबर.
मी सांगितलं तो जिल्ह्यात येऊ नका, पण आठवले साहेबांनी त्या ठिकाणी सभा दिली, हेलिकॉप्टरनं साहेबाला आणले, सभा फेल गेली.
आमच्याकडे एक दिली श्रीफळ.
सांगतो, सभा फेल गेली आणि कार्यकर्त्याला तिथं सीट बसली. मी त्या सभेला नव्हतो, पण सभेचा उत्तम इत्थंभूत माझ्याकडे होता सगळा. सांगण्याचं तात्पर्य काय की जिथं मी एक भूमिका ठरवली हे सगळं झाल्यानंतर मला आता कसं आहे, म्हणून म्हणलं ह्या दोन्ही जागा आपण पाडायच्या. मी जिल्ह्याचे सरचिटणीस, जिल्ह्याच्या अध्यक्षाशी चर्चा केली आणि आता ओपनच करतो मी, इकडे बोलायचे प्रसंग नाही. आणि जिल्ह्याच्या अध्यक्षांनी जिल्ह्याची एक कृपया मीडियावाल्यांनी ही शूटिंग करू नका. आणि मग मी जिल्हा अध्यक्ष जिल्हा सरचिटणीसला बोलून सांगितलं.